पक्षाचा निर्णय चुकीचा झाला त्यावेळेस उद्धव साहेबांना सांगून देणारे लोक आहेत आम्ही हे जे लोक आज उभे आहेत जे आमच्या पक्षाच्या मूळ पक्षाच्या गोष्टी करत तर उद्धव साहेबांना जी सावधान घेऊन सांगून देणारा कार्यकर्ता मी आहे त्यांना सांगितलं होतं आपण चुकीच्या मार्गाने गेलोय आणि त्यांना सांगून आम्ही एकनाथ शिंदे म्हणून गुवाहाटीला आणि आज हे आम्हाला सरकार म्हणतात तुम्ही मूळ शिवसेनेचे आहेत का पंधरा दिन पहिले तुम्ही भाजप नव्हता तुम्ही तर नापासून तुम्ही पंधरा दिवस पहिले तुम्ही भाजपचे होते आणि तुम्ही आम्हाला सरकार म्हणू शकता काय तुम्ही आम्हाला बदनाम करू शकता काय